हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला, Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण शेंगदाणे चटणी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर इथे मी शेंगदाणे घेतले आहेत, मीठ घेतलं आहे चवीनुसार, लसूण घेतला आहे. लसणाची मी पूर्ण एक कांडी घेतली आहे. लसूण आपल्या शेंगदाणे चटणीला भरपूर वापरायचा आहे. मिरच्या घेतल्या आहेत 7 ते 8 मिरच्या, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि इथे जिरे घेतले आहे थोडे. आता इथं गॅसवरती मी तवा ठेवला आहे. यावरती आपण थोडं तेल घालून घ्यायचं आहे. अगदी चमचाभर तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला शेंगदाणे टाकायचे आहेत. आता हे मीडियम गॅसवरती आपण शेंगदाणे छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. सतत असं हलवून शेंगदाणे छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. चॅनलवर नवीन असेल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर पाहू शकता अशाच पद्धतीने आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही शेंगदाणे चटणी कशी करता हे देखील मला कमेंट करून नक्कीच सांगा. तेलामध्ये शेंगदाणे भाजले की त्याची टेस्ट वेगळीच लागते. आता याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपले शेंगदाणे थंड होत आहेत तोपर्यंत आपण पुन्हा तव्यावरती तेल टाकून हिरवी मिरची आणि लसूणसुद्धा भाजून घेणार आहोत. तर अगदी चमचाभर तेल टाकायचं आहे. आणि आता इथे मी हिरवी मिरची आणि लसूण देखील तव्यावरती भाजून घेते. तर असं कलथ्याच्या साहाय्याने आपण दाबून अशा हिरव्या मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या छान अशा भाजल्या जातील. तर पाहू शकता आपली हिरवी मिरची आणि लसूण देखील छान असे भाजले आहेत. आता ह्याला सुद्धा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. चॅनलवर नवीन असेल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर हे थंड झालं आहे. आता आपण ह्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे. यामध्ये अगोदर आपल्याला शेंगदाणे घालायचे आहेत.
आणि त्यानंतर जे आपण हिरवी मिरची आणि लसूण भाजून घेतला आहे तो देखील यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण थोडं जिरंसुद्धा घालायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता याला आपण मिक्सरला बंद चालू बंद चालू करून वाटून घ्यायचं आहे. तर पाहू शकता मी मिक्सरला याला बारीक करून घेतलं आहे. तर पाहू शकता आपली चटणी अशी एकदम मोकळी झाली आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.